नमस्कार, माझं नाव दीपक. आज मी अशा एका नेत्याबद्दल बोलणार आहे ज्यांनी स्वतंत्र भारताला दिशा दिली, स्वप्न दाखवलं आणि ते स्वप्न वास्तवात आणण्यासाठी आपलं आयुष्य अर्पण केलं. ते म्हणजे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. 14 नोव्हेंबर 1889 रोजी आणि अलाहाबाद हे ठिकाण भारताच्या इतिहासात नोंद झालेला तो तेजस्वी दिवस, ज्या दिवशी मोतीलाल नेहरू आणि स्वरूपराणी नेहरू यांच्या घरात एक मुलगा जन्माला आला, ज्यांनी पुढे भारताचं भविष्य घडवलं. नेहरू यांनी शिक्षण आपलं इंग्लंडमध्ये पूर्ण केलं, पण त्यांचं हृदय हे भारतासाठीच धडधडत होतं. महात्मा गांधीजींच्या विचारांच्या प्रेरणेतून त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. तुरुंगात असताना त्यांनी लिहिलेलं डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक आजही भारताच्या इतिहासातील एक अमूल्य दस्तऐवज आहे. जेव्हा 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, तेव्हा देशापुढे आव्हानांची शिखरे होती: गरिबी, निरक्षरता आणि भारतीय अर्थव्यवस्था. पण या सर्व आव्हानांना समोर जाण्यासाठी उभे होते दूरदृष्टी असलेले पंडित जवाहरलाल नेहरू. त्यांनी देशात औद्योगिक विकासाची पायाभरणी केली, धरणे बांधली. धरणे ही आधुनिक भारताची मंदिरे आहे असे सांगून लोकांना विकासाची ओळख दिली. पंडित जवाहरलाल नेहरू यांचे जीवन प्रेम, शांतता, प्रगती आणि मानवतेचे प्रतीक होय. अखेर त्यांनी 27 मे 1964 रोजी जगाचा निरोप घेतला, पण त्यांनी दिलेलं स्वप्न, एक मजबूत, शिक्षित आणि आधुनिक भारत आजही आपल्याला प्रेरणा देतो. मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू यांचं खरं स्मारक म्हणजे एक इमारत नव्हे, तर प्रत्येक शिक्षित, विचारशील आणि प्रगतशील भारतीय युवक होय. तर त्यांच्या सर्व विचारांचं आज आपण पालन करूया आणि भारताला अशा उंचीवर घेऊन जाऊया की जिथे स्वप्न आणि वास्तवाचं अंतरच उरणार नाही. मित्रांनो, एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या फेसबुक पेजला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.